नमस्कार. गुरुवार आज रात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीला मध्य महाराष्ट्राचा घाटमाथा तसेच नगर, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून उद्याही पुणे तसेच अमरावती, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून इतर राज्यामध्ये सर्व जिल्ह्यात पावसाची उद्या उघडीप राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी आपल्या हवामान आणि परिसर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.